आज माझ्यासाठी असं मी म्हणेन की असा युरेका मोमेंट आहे. दोन हजार सोळामध्ये मी निवडली गेले, तुमच्यासारखी आधी विद्यार्थिनी चाणक्यची. त्यावेळेला जेवढा आनंद झाला होता त्यापेक्षा जास्ती आनंद की ज्यांना आपण शिकवलंय आणि आता ते प्रशासनामध्ये जाणार आणि उत्तम कार्यकर्ता अधिकारी म्हणून काम करणार आहेत, निवडले गेलेले आहेत, ते बघताना तो आनंद खूप जास्ती होतोय. मग असं काही वेगळं असतं की हे विद्यार्थी सिलेक्ट होतात किंवा असं काय वेगळं केल्याने निवडले जात आहेत, तर मी त्याचं उदाहरण म्हणून फक्त तुमच्याशी बोलतीये. काश्मीरपासून ते खाली कन्याकुमारीपर्यंत आणि इकडे कच्छपासून कोहिमापर्यंत देशाच्या सेवेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असा आता एकही भाग उरलेला नाही की जिथे सरांचे आणि चाणक्य मंडलचे विद्यार्थी नाहीत. सर हे कायम सांगतात की नुस मुक्काम तर छान आहेच आहे, ते डेस्टिनेशन तर छान आहेच आहे, पण तो प्रवास सुद्धा तितकाच सुंदर झाला पाहिजे. जे सगळे निवडले गेले आहेत यांना फक्त एकच आठवण करते की निवडला गेलेला आहात तर लोकसेवा हीच देशसेवा आहे तुमची. इथून आधीच्या पण वर्षांमध्ये खरं म्हणजे असे सिलेक्ट झालेले कायमच विद्यार्थ्यांचे आपण संवाद अरेंज करतो, विद्यार्थ्यांना तो संवाद ऐकायला देतो आपण आणि अभिनंदन कार्यक्रम पण होतात. पण कायमच ते कार्यक्रम मी किंवा स्वप्नील दादा आम्ही दोघंजण अरेंज करत आलो, त्यामुळे बॅक ऑफ the mind असं कुठेतरी की ते अरेंजमेंटमध्ये आम्ही असायचो, त्यामुळे असं बोललेलं कधी असं डायरेक्टली ऐकलं नव्हतं विद्यार्थ्यांना, असं शांत बसून की आज माझ्याकडे काही काम नाही आहे आणि शांत बसून ऐकलं मी सगळ्यांचं. त्यामुळे आज माझ्यासाठी असं मी म्हणेन की असा युरेका मोमेंट आहे की दोन हजार सोळामध्ये मी निवडली गेले, तुमच्यासारखी आधी विद्यार्थिनी चाणक्यची, नंतर दोन हजार सोळामध्ये एम पी एस सीमधनं निवड झाली, पण त्यावेळेला जेवढा आनंद झाला होता त्यापेक्षा जास्ती आनंद की ज्यांना आपण शिकवलंय आणि आता ते प्रशासनामध्ये जाणार आणि उत्तम कार्यकर्ता अधिकारी म्हणून काम करणार आहेत, निवडले गेलेले आहेत, ते बघताना तो आनंद खूप जास्ती होतोय. तर आता मला तो युरेका मोमेंट कसा मी म्हणतीये, मी दोन हजार बारापासून साधारणपणे चाणक्यमध्ये काम करतीये आणि मागच्या एक पाच सहा वर्षांपासून जे जे निवडले गेले होते पण जाणवलं नव्हतं, ते मला आज जास्ती जाणवलं, एवढं मी फक्त बोलले. तुम्ही धर्माधिकारी सरांचा विचार करा, दोन हजार एकोणीसशे शहाऐंशीमध्ये निवडले गेले, त्याच्या आधीपासून सर विद्यार्थ्यांना सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी, रोशननी तर अगदी डिटेलमध्ये जाऊन त्याची उदाहरणं तुम्हाला सांगितली. तर आज हे जाणवतंय की सरांकडनं प्रेरणा घेऊन, सरांकडनं मार्गदर्शन घेऊन एकूण एक चाळीस वर्षांपेक्षा जास्ती हा काळ आहे, लक्षात घ्या, आपण विद्यार्थी बोलत नाही, चाळीस वर्षांपेक्षा जास्ती काळ आहे की जे विद्यार्थी निवडले गेले आणि प्रशासनामध्ये गेले आणि ते सगळे सरांच्या म्हणजे लिटरली नावाने तर डायरेक्टली सांगता येतील असे की जे अगदी काश्मीरपासून ते खाली कन्याकुमारीपर्यंत आणि इकडे कच्छपासून कोहिमापर्यंत देशाच्या सेवेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असा आता एकही भाग उरलेला नाही की जिथे सरांचे आणि चाणक्य मंडलचे विद्यार्थी नाहीत.
अर्चना तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे मला असं वाटतं की कार्य हे जे संवाद आहे ना खूप चांगल्या पद्धतीने सेट झाला तुमचा. कारण आधी आदित्य बोलला अगदी वेगळी लेवल होती त्याची बोलण्याची, नंतर रोशन बोलला ती एकदम एक्स्ट्रीम टोकं आपण म्हणूयात दोन होती, आणि ती अर्चनाने तुम्हाला अशी मध्ये आणून दाखवली. तर मला वाटतं कुठेतरी हाच रोल इथे फॅकल्टी म्हणून आमचा असतो आणि जे जे निवडले गेले त्यांचा संवाद तुमच्याशी होतो, ती इन्फॉर्मेशन, त्यांचा प्रवास कसा होता, त्यांनी तयारी कशी केली, कुठली पुस्तकं वाचली, हे ते तुमच्याशी बोलतातच. पण अनेक वेळेला विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हे कन्फ्युजन असतं म्हणा किंवा मनामध्ये हे गैरसमज असतात की यशस्वी होणं म्हणजे काहीतरी गुरुकिल्ली आहे. अनेक वेळेला विद्यार्थ्यांना आम्ही बोलताना ऐकतो, आमच्याशी बोलतातच पण निवडल्या गेलेल्या विद्यार्थ्यांशी बोलत असतात की काहीतरी सांग, काहीतरी तुम्ही वेगळं केलंय की ज्याच्यामुळे तुम्ही निवडला, काहीतरी किल्ली आहे, गुरुकिल्ली आहे काहीतरी की ज्यांनी तुम्ही निवडला गेलाय. पण ॲक्च्युली असं नाही, हे अर्चनाने खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं की अशी वेगवेगळ्या प्रकारची माणसं असू शकतात आणि हेच तर आपण इथे सांगण्याचा प्रयत्न करतो. तुमच्यापैकी अनेक जण बॅचला आहेत, काहींच्या आत्ता सुरू झाल्यात, लक्षात येत असेल तुम्हाला. आपण तुम्हाला स्वची ओळख हे जे सर आपले अधिष्ठान मालिकेमध्ये पण तुम्हाला डिटेल सांगत असतात, आपल्या वर्गातल्या प्रत्येक सत्रामध्ये पण त्याची आम्ही तुम्हाला आठवण करून देत असतो की इन्फॉर्मेशन, माहिती तुम्हाला सगळ्यांकडनं घ्यायची आहे, पण त्या माहितीचं स्वतः पृथक्करण करायचंय आणि आपल्याला काय लागू होतं. अगदी एकच उदाहरण घेऊन आपण बघूयात की अर्चना जशी म्हटली की स्वतः खूप टेस्ट सिरीज सोडवायची ती, पण रोशननी एकही टेस्ट सिरीज सोडवली नाही. का? कारण त्याला त्याचा स्वभाव माहिती होता. पण रोशननी प्र-, एक प्रश्न घेतला, त्याचं उत्तर सोडवलं. म्हणजे काय की प्रश्न कुठले सोडवलेच नाही असं नाही केलंय रोशननी. त्यांनी काय केलंय की एक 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 प्रश्न घेऊन त्याची प्रॅक्टिस केली. म्हणजे असलेला जो अभ्यास फायनली आपल्याला करायचा आहे तो फायनल आपल्याला माहिती की काय आहे, पण त्याच्या पद्धती प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असू शकतात आणि इथे बसलेल्यांमध्ये हे तुम्हाला जाणवतंय. मी म्हणेन की संवादाचा सगळ्यात मुख्य हेतू हाच आहे की तुम्हाला लक्षात यावं की आपल्याला आपली प्रोसेस काय असणार आहे ती स्वतःची प्रत्येकाची वेगळी असावी लागणार आहे. प्रत्येकाचा तो, अ, म, काय म्हणूयात पाथ, प्रत्येकाचा तो मार्ग वेगवेगळा असावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. इथून दोन गोष्टी फॅकल्टी म्हणून मला सांगायचं तुम-, तुम्हाला आत्तासुद्धा, ते म्हणजे की पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तुमचा असला पाहिजे. प्रचंड निगेटिव्हिटी की काय, अ, आयुष्यामध्ये काहीतरी, अ, काहीतरी वाईट घडतंय असं प्रत्येकाला वाटत असतं. मी हे कायम वर्गात सुद्धा बोलत असते, तुमच्या लक्षात असेल. आप-, इथे बसलेला एकही माणूस असा नाही की ज्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी वेग, अ, काय म्हणूयात आपण वाईट गोष्ट घडत नाहीये किंवा दुःख आहे नाहीये असं नाहीये. आणि त्यामुळे की माझ्याच आयुष्यात का, मीच का, हे प्रश्न विचारणं बंद करा स्वतःला आणि खूप चांगल्या सकारात्मक गोष्टींवरती लक्ष द्या, जे आपण इथून कायम आपल्या फॅकल्टी आणि सर तुम्हाला सांगत असतात. सो एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि दुसरं म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन. मी माझ्याच वेळचं एक उदाहरण काही वर्गांवर सांगितलंय, ते पुन्हा एकदा सांगणार आहे. व्हॅल्यू ॲडिशन, इथे टॉपर्स असतील किंवा यूट्यूब, इंस्टाग्राम, आपले फॅकल्टी, आपलं सगळं मटेरियल, ह्यातनं तुम्हाला एक अभ्यासाचा बेस मिळालेला असतो, कुठली पुस्तकं वाचायची ती ते कळलेलं असतं. उदाहरणार्थ आपण म्हणूयात की बोर्डाची पुस्तकं सगळेजण वाचणारच असतात, पण मग असं काही वेगळं असतं की हे विद्यार्थी सिलेक्ट होतात किंवा असं काय वेगळं केल्याने निवडले जात आहेत. तर मी त्याचं उदाहरण म्हणून फक्त तुमच्याशी बोलतीये. दोन हजार सोळामध्ये जेव्हा निवडलं गेलो आम्ही, त्यावेळेला निबंधाचा पेपर मोठा असायचा, शंभर मार्काचा. काही जणांशी मी बोलली आहे आणि त्या निबंधाच्या पेपरमध्ये निबंध आला होता, त्याला ऑप्शन पण नव्हता. निबंध आला होता भाषेचं व्याकरण हेच भाषेचं चारित्र्य, असं निबंध आला होता. काहींचं मला चेहऱ्यावर सुद्धा कळतंय की हे मी सांगितलेलं उदाहरण लक्षात आहे. आता हा निबंध अनेकांनी त्याला मिसइंटरप्रेट म्हणजे नीट फोकसनी वाचला नाही आणि त्यांनी त्यात त्यात लिहून काय आले, मराठी भाषा आणि कशी छान आहे, अभिजात भाषेचा दर्जा द्यावा, असं सगळं लिहिलं. ॲक्च्युली आमच्या सिलेक्शनमध्ये, मी माझ्या घरातल्या सहित सगळ्यांच्या सिलेक्शनमध्ये सांगते, त्या वर्षीच्या चाणक्यतल्या सगळ्यात मोठा वाटा होता तो हा निबंधाचा होता, हे लक्षात घ्या. का? कारण लेखी जे पेपर लिहिला गेला त्यात जे मार्क्स मिळाले त्यातनं एक दहा मार्कांवरती इकडे तिकडे होतं एवढं तुम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे त्या वर्षी जे सिलेक्शन झालं आमच्या दोघांचं पण, त्यात सगळ्यात मोठा वाटा ह्या निबंधाचा होता, म्हणून हे उदाहरण मी खास देत असते. तर या निबंधाची सुरुवात, जर तुम्ही निबंधाची सुरुवातच तेवढी छान आणि पकड घेणारी केलीत तर निबंध असा फुलत जातो आणि तुम्हाला मग ते मार्क्स मिळतात. आता ह्या निबंधाची सुरुवात जी केली आम्ही, ती मी तुम्हाला सांगतीये. धर्माधिकारी सरांचे सत्र आम्ही सगळे ऐकायचो, एकही सत्र मिस करायचो नाही. आणि सरांची सत्र म्हणजे मैफिल असते हे माहितीच आहे तुम्हाला. त्या सत्रांमध्ये सर वेगवेगळे किस्से, वेगवेगळ्या गोष्टी, त्यांचे अनुभव सांगत असतात. आणि तुमच्यापैकी आता मला हे म्हणायला खूप वाईट वाटतं बरं का, पण अनेक मुलांचा एक असा झापड लावलेला दृष्टिकोन झालेला आहे आणि त्यांना बऱ्याच वेळेला असं वाटत असतं, अरे किस्सा तर सांगितला जात आहे, अरे गोष्ट तर सांगितली जाते आणि मग हे थोडीच अभ्यासाशी रिलेटेड आहे, असं काही जणांना वाटत असतं, मला ते जाणवत पण असतं. तर आम्ही तरी असे होतो की प्रत्येक सरांचा किस्सा असू दे, गोष्ट असू दे किंवा सरांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी आम्ही लिहून घ्यायचो. तर सरांच्याच अशा एका लेक्चरमध्ये लिहिलेला किस्सा, सरांनी सांगितलेला कुठल्या तरी संदर्भात आणि आलेला किस्सा होता. तर किस्सा सरांनी सांगितला होता प्र के अत्रे, तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना. आणि प्र के अत्रे त्यांच्या एका मित्राच्या घरी गेले आणि सर ते खूप जास्त चांगल्या पद्धतीने सांगतील, अगदी दोन मिनिटात मी सांगतेय. मित्राच्या घरी गेले आणि मित्राच्या बायकोला म्हटले, तू माझी बायको, मी तुझा नवरा, आपण फिरायला जाऊ. ठीक आहे. ती पण खूप चिडली. तिने तिच्या घरी नवरा आल्यानंतर सांगितलं, त्यांनी जाऊन प्र के अत्रेंना विचारलं, कॉलर पकडली की तू असं बोललास का? तर ते पण म्हणले की येस मी बोललो, हो मी बोललो असं, पण अरे समजून तर घे मी की काय बोललो. मी तुझा नवरा म्हणजे मी कॉमा तुझा नवरा कॉमा तू कॉमा माझी बायको, आपण फिरायला जाऊ. ह्यात काय चुकलं म्हटले माझं? कळलं ना मी काय बोलले आता इथे? हां, सगळ्यामध्ये कॉमा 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 होता. हां, तर हा किस्सा जो सरांनी सांगितला होता ह्यांनी आम्ही आमच्या निबंधाची सुरुवात केली आहे, लक्षात घ्या. आता मला सांगा, ही व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला कुठून मिळणार आहे दुसरीकडनं? तुम्ही अशी किती एवढं इतका वेळ, मलाही खात्री आहे की जे ज्या प्रकारचं नॉलेज सरांनी घेतलेलं आहे किंवा ज्या प्रकारचं वाचन सरांचं झालेलं आहे ते व्हॅल्यू ॲडिशन डायरेक्टली तुमच्या हातात ताटात येतंय तुमच्या. तर हा जो निबंध लिहिला गेला ह्यांनी आमचं सिलेक्शन झालं आणि मला खात्री अशा अनेक वेळेला ते मी ज्यांनी शेवट करणार आहे, सरांना कदाचित आठवेल, प्रतीक ठुबे ज्या वेळेला म्हटला त्यावेळेला लक्षात आलं, तोपर्यंत सरांच्या पण हे लक्षात नव्हतं. पण ही व्हॅल्यू ॲडिशन, पॉझिटिव्ह अप्रोच तुमचा आणि स्वची ओळख, जे चाणक्यमध्ये प्रत्येक सत्राला आणि ह्याला आपण सांगत असतो, फक्त लक तुम्हाला ते कळलं पाहिजे की हे सगळं अभ्यासाचं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा आपल्याला उपयोग होऊ शकतो, तर हे लक्षात आलं पाहिजे. म्हणून पॉझिटिव्ह ॲटिट्यूड पाहिजे असं मी सांगते. निगेटिव्ह ॲटिट्यूड ठेवू नका, त्रासलेले राहू नका, स्माईल करत राहा कंटिन्युअसली, हस एक छानसं स्मितहास्य कायम तुमच्या चेहऱ्यावरती पाहिजे, हे जे सगळं सर सांगतायत. तर मी आता शेवट करताना ते प्रतीक ठुबेचं वाक्य आठवण करून देते. सरांचंच असं एक सत्र की ज्या सत्रामध्ये सरांनी बोलता बोलता की आयुष्य जसं तुम्ही जगताय तर तसंच हे तुमचा स्पर्धा परीक्षांचा पण प्रवास आहे आणि ते सुंदरच असलं पाहिजे हे सांगितलं होतं. तर ते कसं सांगितलं होतं हे मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगते. मी अनेक वेळेला वर्गात हा एक्सरसाइज करून घेते बघा, की डोळे मिटा आणि एक मिनिटासाठी की तुम्हाला जे कुठली सर्व्हिस पाहिजे आणि जे कुठलं तुम्हाला ज्याच्यासाठी तुम्ही अभ्यास करताय त्याच्यात निवडले गेलात असं व्हिज्युअलाइज करा. इमॅजिन नाही म्हणत होता आपण, व्हिज्युअलाइज करा की त्याच्यात तुम्ही निवडला गेलेला आहातच. आत्ताचं तुमचं असं आयुष्य आहे की तुम्हाला तिथून पुढचं काहीच दिसत नाहीये. तुम्हाला आत्ता असं वाटतंय की ते मिळालं म्हणजे सगळं मिळालं, जे आत्ता इथे पण आहेत त्यांना पण ते आता जाणवायला सुरुवात झाली असेल. म्हणजे थोडक्यात आत्तासाठी आपण म्हणूया ते म्हणजे तुमचं फायनल डेस्टिनेशन आहे, आत्तासाठी तो म्हणजे तुमचा मुक्काम आहे. आणि ते अगदी एक सेकंदासाठी तुम्ही व्हिज्युअलाइज जरी केलं तरी तुम्हाला इतका आनंद होतोय, छान वाटतंय, मनातनं पॉझिटिव्ह वाटतंय. पण ह्या तुमच्या मुक्कामासहित सर हे कायम सांगतात की नुस मुक्काम तर छान आहेच आहे, ते डेस्टिनेशन तर छान आहेच आहे, पण तो प्रवास सुद्धा तितकाच सुंदर झाला पाहिजे. हे सर त्यांच्या ज्या सत्रामध्ये बोलले त्यांनी जी ऊर्जा मिळाली प्रतीकला आणि त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये ह्यावर त्याला जो प्रश्न विचारला गेला होता त्यातनं तो इंटरव्ह्यू फिरला. प्रतीक त्या वर्षीचा देशातला इंटरव्ह्यूमधला मुलाखतीतला पहिला आहे देशातला प्रतीक ठुबे. सो थोडक्यात की फॅकल्टी म्हणून इकडनं जे काही आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय तर त्या गोष्टी तेवढ्या सकारात्मकपणे घ्या, हे मी सांगण्याचा प्रयत्न केला तुम्हाला इथून. बाकी तर आपण सत्रांमध्ये बोलूच. आता हे जे सगळे निवडले गेले आहेत यांना फक्त एकच आठवण करते की निवडला गेलेला आहात तर लोकसेवा हीच देशसेवा आहे तुमची, हे मानून इथून पुढे तुम्ही कराल. ते करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबते.